सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. खासदार विनायक राऊत यांच्या संदर्भातील एक पोस्ट व्हायरल झाली होती. ही पोस्ट शिवसेनेच्या जान्हवी सावंत यांनी व्हायरल केल्याचा प्रणिता पाताडे यांनी आरोप केलाय. यामुळे सावंत यांच्यावर कारवाई करण्याची मागणी स्वाभिमानच्या प्रणिता पाताडे यांनी जिल्हा पोलीस उपअधीक्षकांकडे केली आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण तापत आहे. खासदार विनायक राऊत यांच्या व्हायरल झालेल्या पोस्टवरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. राऊतांची भाजपाबाबतची एक पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. ही पोस्ट सेनेच्या जान्हवी सावंत यांनी व्हायरल केल्याचा आरोप स्वाभिमानच्या प्रणिता पाताडे यांनी केला. याबाबत पोलीस उपअधीक्षकांकडे सावंत यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली. यावेळी मेघा गांगण, संध्या तेरसे, आरती पाटील, प्राची तावडे, स्वाती राणे, हेलन कांबळी, संजीवनी पवार आदी उपस्थित होत्या.
त्यामध्ये त्यांच्या विरोधात जी काही एक पोस्ट व्हायरल झालेली होती त्या संदर्भात त्यांनी असं म्हटलेलं होतं की ही पोस्ट स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी व्हायरल केलेली आहे. तर आम्ही पुराव्यानिशी आज एस पी साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे. त्यात सरळ सरळ शिवसेनेच्या महिला जिल्हाध्यक्षा जान्हवी सावंत यांनी ती पोस्ट सगळ्या ग्रुपवरती व्हायरल केलेली होती. मग आता आम्ही एस पी साहेबांना असं निवेदन दिलेलं आहे की खासदार साहेबांनी काल त्यांना विनंती केलेली होती की स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांना अटक करा. तर आता आम्ही त्यांना साहेबांना असं सांगितलेलं आहे की जान्हवी सावंत जी तुमची कार्यकर्ती आहे त्यांच्याकडून ही पोस्ट व्हायरल झालेली आहे, तर ती तिला आपल्यामार्फत अटक व्हावी. अशा प्रकारचं खोडसाळ कृत्य कधीही स्वाभिमानचा कोणताही कार्यकर्ता करणार नाही, कारण खोटेपणाची कुबड्या घेण्याची स्वाभिमानच्या कुठच्याही कार्यकर्त्याला खरं तर गरज नाहीये. ही पोस्ट शिवसेनेतीलच नाराज कार्यकर्त्यांकडून गेलेली असावी असा आमचा सरळ सरळ आरोप आहे.
कारण शिवसेनेच्या पदाधिकारी स्वतः ती पोस्ट व्हायरल करताना दिसतात, मग आमचा आमचा संबंधच कुठे आला तिथे?
व्हायरल करतायत याचा अर्थ
आमचा प्रश्नच नाही आहे.
याचा अर्थ त्यांच्यातली अंतर्गत नाराजी दिसून येते.
आणि जो काय शोध आहे ते घेतील स्वतः खासदारांनी घ्यावा याचा शोध.
म्हणजे स्वाभिमानने टाकलेली नाही.
शंभर टक्के नाही.
स्वाभिमाने टाकलेले नाही आणि अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य कधीही स्वाभिमानचा कोणताही कार्यकर्ता करणार नाही.
आणि अशा पद्धतीच्या गोष्टी करण्याची स्वाभिमान पक्षाला गरज नाही, कारण आमचं नेतृत्व सक्षम आहे निवडून येण्यासाठी.
आता खासदार साहेबांनी सरळ सरळ मागणी केलेली आहे कारवाई करावी, जे कोणी हे खोडसाळ कृत्य केलेलं आहे त्यांच्यावरती. जर ते कारवाई करत नसतील तर मग त्यांचा नाकर्तेपणा यातून दिसून येतोय. दुसऱ्यांवरती आगपाखड करायची आणि जेव्हा आपले कार्यकर्ते चुकत असतील तर त्यांना पाठीशी घालायचं, असं स्वाभिमानमध्ये कधी आजपर्यंत झालेलं नाहीये. हे युद्ध आहे असं म्हणता येणार नाही. शिवसेना खोट्यांचा कुठेतरी आधार घेताना दिसते, शिवसेनेच्या पायाखालची कुठेतरी वाळू सरकताना दिसलेली आहे. कारण आमचे जे उमेदवार आहेत डॉक्टर निलेशजी राणे साहेब लोकसभेचे उमेदवार आहेत, त्यांचं वाढती लोकप्रियता या ठिकाणी दिसून येते. त्याचप्रमाणे जे खासदार विनायकजी राऊत आहेत ते कुठेतरी या साडेचार वर्षात कोकणचा विकास करण्यासाठी कुठेतरी कमी पडलेले आहेत, त्यांच्याबद्दलची नाराजी आज सगळीकडे दिसून येते.
आणि त्यामुळे कुठेतरी जनतेचं लक्ष डायव्हर्ट करायचा हा एक प्रयत्न चाललेला आहे आणि प्रत्येक वेळी हे असंच करतात. स्वाभिमान किंवा नारायण राणे साहेबांचे जे कोणी कार्यकर्ते असतील, जे कोणी पदाधिकारी असतील, त्यांना टार्गेट केलं जातं, त्यांना बदनाम केलं जातं, जनतेचं लक्ष तिकडे विचलित केलं जातं आणि खोटेपणाच्या आधारावरतीच हे कुठेतरी निवडून मागच्या वेळी आलेले आहेत. तसंच प्रकारचं कृत्य यावेळी करताना दिसत आहे. त्यांनी यामागची सत्यता आम्ही पडताळून पाहू असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि जो कोणी गुन्हेगार असेल त्याला निश्चितच शासन केलं जाईल.